नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज आलोय सिद्धेश्वर कुरोली या ठिकाणी. बुधवार दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. अं, कमिटी या ठिकाणी आयोजक कमिटी आलेली आहे आणि पाठीमागे आपले पाहू शकता मंडप वगैरे आता बॅरिकेडचं वगैरे काम सुरू झालेलं आहे. तर एकंदरीत जाणून घेऊ सत्तावीस तारखेचं आदत बैलचं नियोजन कसं आहे. या अं, मित्रांनो, जसं बोललो आयोजक कमिटी आपल्या सोबत आता एकंदरीत जाणून घेऊ सत्तावीस ला आदत बैलचं मैदान होणार आहे, त्या संदर्भात अं, कसं काय आयोजन नियोजन आहे जाणून घेऊ आपण. अं, नमस्कार.
नमस्कार.
सत्तावीस तारखेला आता बुधवारी परवा दिवशी आदत अं, बैलचं नियोजन आहे तुमचं मैदान.
बरोबर.
कशा निमित्त मैदान घेतलेलं आहे?
आमच्या गावात अ, भैरवनाथची यात्रा असते, त्याच्या निमित्त आम्ही ते मैदान घेतलेलं आहे.
बर, अं, एकंदरीत कसं आता नियोजन कसं केलं आदत बैलचं?
नियोजन म्हणजे आम्ही सर्व सर्वत्र उत्कृष्ट नियोजन करायचं आयोजन केलेलं आहे. बॅरिकेटिंग तर सगळे दोनशे दोनशे फूट अ, लावलेलंच आहे आम्ही, आणि त्याच्या व्यतिरिक्त गावगट सेपरेट केलेला आहे.
बर.
का तर अ, गावातलीच बैल असली आणि जर गावगट नसेल तर चिटिंग खूप मोठ्या प्रमाणात होती, आणि त्याच्यासाठी जर कुठलीही चिटिंग होऊ नये म्हणून आम्ही गावगट सेपरेट केलेला आहे. आणि त्याच्याच बरोबर अ, चिठ्ठ्या आम्ही येणाऱ्या सर्व गाडी मालकांकडूनच काढणार आहे. गावातल्या कुठल्याही व्यक्तीला चिठ्ठी आम्ही काढून देणार नाही.
अं, आता बक्षीस काय काय तुम्ही ठेवलेले आहेत?
अ, आमचं पहिल्या नंबरचं बक्षीस आहे शाईन गाडी.
बर.
दुसऱ्या नंबरचं पण बक्षीस शाईन गाडीच आहे. एक्केचाळीस हजार बक्षीस आहे, एकतीस हजार बक्षीस आहे, एकवीस हजार बक्षीस आहे, अकरा हजार आहे, सात हजार आहे, पाच हजार आहे.
अं, आता बाकीचं महत्वाचं काय होतं, आता मैदानात आल्यानंतर महत्वाचं नियमावली, तुमचं निकालाचे निकाल कसे असणार आहेत?
बरोबर.
तोंडाचा निकाल म्हणजे प- पाया तोंडावर का जो पार्ट पुढं असेल तो पायावर ठेवणार आहे का?
नाही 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 पायावर पायावर निकाल असणार आमचा.
म्हणजे जो बैलाच पाय असेल त्यावर निकाल दिला जाईल.
हा, हो, त्याच्यावर निकाल दिला. कमिटी मिळून आज मीटिंग घेऊ आणि त्याच विषयावर आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ.
एकंदरीत आता मैदान भरपूर चालू आहेत, रोज मैदानात आता आता यात्रे सीझन चालू झालीत.
बरोबर.
अं, बैलगाडी मालकांना काय सांगाल ह्या मैदानासंदर्भात?
नाही, कितीही बैलगाड्या शर्यती आजपर्यंत आम्ही जेवढी मैदान घेतली त्यावेळेला भरपूर बैलगाड्याचे मैदान मागच्या पुढच्या दिवसात होती, पण आजपर्यंत असं कधी झालं नाही की या मैदानावर गाडी येत नाही. कारण आमचं मैदान आदत वासरांना पळाय तर एक नंबर आहे.
नक्की
आमच्यासारखं मैदान आता महाराष्ट्रात कुठंच नाही आदत वासराच्या मैदानासाठी.
नक्की
त्यामुळे आमच्या मैदानावर गाडी मालक पसंती देतात आमच्या मैदानाला प्रत्येक वर्षी.
नक्की नक्कीच, कारण फाटी चांगली आहे आणि महत्वाचं अं, कुठेही बैलांना त्रास होण्यासारखी फाटी नाही, कुठं दगड नाही, धोंडा नाही, काय नाही, चांगली फाटी एकदम.
त्रास होणार, बरोबर.
आणि आदतला पण पळायला ना ओपनला दोन्हीला पण पळा योग्य फाटी आहे.
हो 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 योग्य फाटी.
पल्ला व्यवस्थित आहे, पुढं थांबायला अडचण नाही महत्वाचं.
नाही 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 नाही.
अगदी अं, पाचशे मीटर म्हटलं तरी थांबायला जागा आहे, त्यामुळे बैलांना पण कुठेही इजा होण्याची भीती नसते.
हो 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 बरोबर बरोबर.
आणि गाड्या भरपूर येतात तुमच्या मैदानात. आता पाठीमागे पण यात्रेचं मैदान झालं तुमचं सिद्धेश्वराचं, त्यावेळेस पण भरपूर गा- लोक बैलगाडी मालकांनी प्रतिसाद दिला.
हो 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 बरोबर.
आणि सत्तावीस ला पण असाच प्रतिसाद भेटेल का, काय वाटते?
शंभर टक्के असाच प्रतिसाद मिळेल, कारण की पाठीमाग आमच्या गावची यात्रा झाली त्यावेळेला आमच्या गावात कमीत कमी ओपनला सहाशे पेक्षा जास्त गाडी आलेली आणि आता पण तेवढीच गाडी येईल अशी आम्हाला आशा आहे.
अं, पल्ला किती साधारण, पल्ला किती फूट आहे?
साडे नऊशे फूट.
साडे नऊशे म्हणजे ब- आदतला योग्य पल्ला आहे, काय अडचण.
हो. हो. आदतसाठी योग्य पल्ला आहे. आदतच्याच मैदानासाठी हा पल्ला योग्य आहे.
नक्कीच. आता महत्वाचा विषय नियमावली. आता ही नियमावली तुम्ही म्हणला मिटिंग झाल्यानंतर जाहीर करणार आहे तुम्ही, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आयोजकांची मिटिंग घेऊन आपलं तुमचं तुम्ही ठरवाल कसं अं, निकाल द्यायचं किंवा अं, खालची सिस्टीम काय केली आता सुट्टीच्या ठिकाणी?
खाली आपण अ, सुट्टीला पाईप अ, ठेवलेलं आहे, त्याच्यावर फटकी टाकून त्याच्या मा- मागूनच गाड्या सुटतील.
बर,
जो गाडीवान त्याच्या पुढे येईल त्याला निकाल भेटणार नाही.
ज्याचा पाय बैलाचा किंवा सुट्टी मेकरचा
हा, बैलाचा सुट्टी मेकरचा त्याच्या पुढे जो पाय राहील त्याला पुढे निकाल भेटणार नाही. मग तो पुढे दोन टांग्यांना लागला तरी चालेल.
अं, महत्वाचं काय अक्षय माहिती आहे का आता? तिथला निकाल देऊनच मग इथला बा- तिथलं चेक करून इथं निकाल देणार का?
हो हो हो, शंभर टक्के आधी खालचं चेक केलं जाईल आणि मगच इथं निकाल दिला जाईल.
कारण काय होतं माहितीये का, आता आपण म्हणतो तिथलं तिथं प- पुढं मागं झालं तर तिथं निकाल दिला जाणार नाही, परंतु काय होतं तिथनं गाड्या इकडे आल्या, गाडीनं ना निकाल दिला आपण, निकाल घोषित झाल्यानंतर काय होतंय परत आपण मग दुसरे कोण बैलगाडी मालकांना म्हणा खाली चेक करा, ती गाडी पुढे सुटली, परत ती अडचण होती, तर ती निर्माण होईल का अडचण यावेळेस?
नाही नाही नाही, अजिबात अडचण निर्माण होणार नाही. निकाल हे रास्त आणि रिस्तर दिले जातील. आतापर्यंत जी मैदानं घेतली आम्ही त्यात कुठल्याही गाडी मालकावर कुठल्याही प्रकारचा कधीच अन्याय झालेला नाही आणि ह्याही मैदानाला होणार नाही, हे जे आम्ही सर्व कमिटी मिळून ग्वाही देतो तुम्हाला.
अन्याय झाला नाही. हो, नक्कीच. आता राहिला बक्षिसाचा विषय अक्षय, बक्षीस जशी पॅम्पलेट तशी देणार का?
हा, आपली जशी पॅम्पलेटवर बक्षीस आहेत तशी बक्षीस भेटणार, त्याच्यात एक रुपयाही कुणाला कमी होणार नाही. किंवा गाडीचं जर म्हणाल तर एक नंबर दोन नंबर जो करेल त्याला रास्त आणि रितसर पद्धतीनं गाडीही भेटेल.
जशी ज्या बक्षीस लिहिली तुम्ही जाहिराती.
हो, पॅम्पलेटवर ज्या पद्धतीनं बक्षीस आहे त्या पद्धतीनं बक्षीस वितरणही केलं जाईल.
आता विषय दुसरा एक महत्वाचा सांगायचं म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं, कारण काय होतंय आदत मध्ये दुसरा पळवला जातो.
हा, आ, तो एक मुद्दा आहे. आता आदतला दुसरा एखादा कसं असतं की प्रत्येकावरच लक्ष ठेवू शकत नाही कमिटी.
बरोबर.
एखादा जर दुसरा पळला आणि त्या गाडीवर जर ऑब्जेक्शन आलं आणि तो दुसरा निघाला तर त्याच्या मागे जी गाडी उतरेल त्याच्यानंतर दोन नंबरला त्या गाडीला निकाल दिला जाईल, ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल.
महत्वाचं माझी एक विनंती राहील, आपण आदत बैल खेळतोय तर आदतच वासर मैदानात आणावीत. काय होतंय नंतर ना तुम्ही पळून येता, तुम्हाला निकाल भेटतोय, पण ऑब्जेक्शन आलं, दात चेक झालं, मग तिच्या सगळीकडे चर्चा होती ना की बाबा अक्षयने गाडी पळवली, अक्षयला माहित होतं दुसरा आहे, पण अक्षयने गाडी पळवली, मग अक्षयचं नाव खराब होते.
हम्म, बरोबर. हो,
तर माझी एक विनंती राहील, आदत बैल आहे ना तर एक आदत एक बैल आणा, त्यामुळे आदत मध्ये दुसरा पळवू नका. काय होतंय विनाकारण तुम्हाला परत ते चर्चा होणार, कोणाचा बैल होता काय होतं. त्यापेक्षा माझं मत आहे की प्रामाणिकपणे खेळावं आणि आपली बैलगाडी परंपरा संस्कृती ही जोपासावी, जपावी आणि चांगल्या प्रकारे व्हावी. आता महत्वाचा मुद्दा काय, सत्तावीस ला आता परवा दिवशीच मैदान आहे आदतच. बैलगाडी मालकांना काय सांगशील, काय म्हणजे तुमच्या आयोजक कमिटीकडून काय सांगशील बैलगाडी मालकांना?
माझी आयोजक कमिटीकडून सर्व बैलगाडी मालकांना चालकांना एकच विनंती आहे की आपण मैदानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि आपण मुळात कमिटीला सहकार्य करा. आपण जर सहकार्य केलं तर कमिटी तुम्हाला ग्वाही देते की कुठल्याही गाडी वाहनावर कुठल्याही प्रकारचा अन्याय ह्या या मैदानात आजपर्यंत झाला नाही आणि इथून पुढेही कधी होणार नाही.
मैदान अक्षय सकाळी किती वाजता चालू करणार आहे?
मैदान हे सकाळी आठ वाजता पहिला फेरा सुटेल मैदानाचा. सकाळी आठला मैदान हे सुरू होईल.
मित्रांनो, आता आम्ही प्रत्येक मैदानावरती जातोय किंवा मुलाखत घ्यायला जातो, प्रत्येक कमिटीची इच्छा असती आठ साडेआठ पर्यंत लयतलं नऊ पर्यंत तरी पहिला गट पाळावा.
हो, बरोबर आहे.
परंतु आता थंडीचे दिवस अक्षय, थोडं उशीर होतो बैलगाडी मालकाने यायला, कारण घरची काम असतात, सगळं बघून यायचं म्हणलं की थोडा वेळ लागत असतो. पण माझी एक बैलगाडी मालकाने विनंती राहील, जेवढ्या लवकर मैदान चालू होईल तेवढ्या लवकर आपल्याला सेमी आणि फायनल, महत्वाचा फायनल हा उजेडात गेलाय तो. जर लेट प्रवेश फी किंवा आपलं नोंदणी जर लेट झाली तर मैदान लेट चालू होणार अक्षय. लेट चालू झालं की काय होतं, गट संपस तोपर्यंत चार साडेचार, तिथनं सेमीला पाच साडेपाच आणि गाड्या जो पण फायनल तोपर्यंत अंधार पडून जातो आणि अंधारात फायनल झाला नाही की नुकसान बैलगाडी मालकाचं होतं, कारण फायनल होत नाही, त्यामुळे इलाज नसतो.
हो हो बरोबर आहे.
आणि प्रत्येक कमिटीकडे काय दोन दिवसाची परमिशन नसते, त्यामुळे माझी बैलगाडी मालकानंतर लवकर म्हणजे तुम्ही ठीक आठ वाजता या, म्हणजे नऊ वाजेपर्यंत तरी मैदान चालू व्हावं. आणि जसं क- आयोजकांनी सांगितले, एक ना एक रुपया तुमचा तुम्हाला मोजून दिला जाणार, एक रुपया कमी घ्यायचा ना बक्षिसात. जे पॅम्पलेटवर बक्षीस लिहिलेत, जसे बक्षीस दिलेत टू व्हीलरची तशी टू व्हीलर सुद्धा एक नंबर दोन नंबरला भेटणार आणि त्याच्या पुढची जी बक्षीस आहेत ती नियमाप्रमाणे सगळ्यांना, कुणाला रुपया कमी भेटणार नाही.
हो हो हो
बैलगाडी मालकांनी सहकार्य करायचं. आणि युट्यूबच्या माध्यमातून आम्ही विनंती का करतोय तर आम्हाला आमची एक इच्छा असते की कोणत्याही मैदानावरती फायनल व्हावा आणि बैलगाडी मालकांना रितसर बक्षीस मिळावं, गुलाल भेटावा. कारण आपण हा खेळ खेळतो हा पैशासाठी, पैशासाठी म्हणण्यापेक्षा अक्षय गुलालासाठी खेळला जातो.
बरोबर आहे.
कारण आपल्यात एकच प्रत- परंपरा आहे, गुलाल महत्वाचा असतो, देवाच्या यात्रेचा गुलाल महत्वाचा असतो. पैसा बक्षिसाकडे कोण बघत नाही, एक लाख आहे का पाच लाख आहे, सगळ्यात महत्वाचं बघतात काय गुलाल. त्या गुलालासाठी आपण एवढं झट झटत असतो. तर त्याच गुलालासाठी आपण परवा दिवशी सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी मौजे कुरवली तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी लवकर उपस्थित राहावा, जेणेकरून मैदान लवकर सुरू होईल आणि फायनली आपल्याला स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये घेता येईल. अं, अजून काय तुमच्याकडून बैलगाडी मालकांना?
आता मुळात मुद्दा असा आहे की आम्ही ह्या शर्यतीसाठी दोन दिवसाची परमिशन घेतलेली आहे.
बर.
तरी आपला कधी काय होतं की बाबा फायनलला अंधार पडतो, उशीर होतो, त्याच्यामुळे फायनल घेता येत नाही, बैलगाडी मालकांवर अन्याय होतो.
बरोबर बरोबर
तर आपलं जर तसं काय झालं, आमचं म्हणणं आहे की एकाच दिवसात मैदान आटपावं सगळं, पण जर चुकून उशीर जर झालाच तर आपण दुसऱ्या दिवशी फायनल हा घेणार.
बर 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 चुकून बरोबर.
त्या दिवशी अंधार पडला की आपण फायनल घेणार नाही मैदानाचा.
नक्कीच. बघा मित्रांनो, कमिटीनं दोन दिवसाची परमिशन कशासाठी काढली तर लकीली ती म्हणतात आमची इच्छा एका दिवसात व्हावा, कारण एका दिवसात झालं बैलगाडी मालकांना डबल येता यायला लागत नाही, खर्च वाचतो बैलगाडी मालकाचा. पण जर लकीली उशीर झाला, काय कारणास्तव उशीर झाला, कुठं अं, मैदान थोडंफार अं, न- म्हणजे काय प्रॉब्लेम आलाच तर मात्र दोन दिवसाची परमिशन आहे, फायनल दुसऱ्या दिवशी घेतला जाणार, वाटून दिलं जाणार नाही.
हो बरोबर आहे.
नाही नाही.
नाही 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 अजिबात कुठलंही बक्षीस वाटून दिलं जाणार नाही.
काय ते फायनल झाले.
काय आहे ती फायनल झाल्यावर सगळे बक्षीस योग्यरित्या पॅम्पलेटवर आम्ही जे बक्षीस टाकलेत त्या बक्षिसात कुणालाही कुठल्याही प्रकारची तक्रार येणार नाही. सगळी बक्षीस ही ज्या त्या गाडी मालकांना योग्य भेटून जातील.
नक्कीच. अं, तर अं, माझी एक बैलगाडी मालकांना चालकांना विनंती राहील, परवा दिवशी म्हणजे बुधवार दिनांक सत्तावीस तारखेला मौजे कुरवली या ठिकाणी उपस्थित राहा आणि या कार्यक्रमात शोभा वाढवा आणि लवकरात लवकर उपस्थित राहा, जेणेकरून मैदान लवकर सुरू होईल आणि स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये आपणाला फायनल बघता येईल. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सिद्धेश्वर महाराज की जय, यशवंत बाबा महाराज की
चांग बरं. जय.
जय.
जय.